भगवान खातोडे आज शेतकरी दुष्काळग्रस्तापासून वंचित का राहिला याबाबत सविस्तर माहिती सांगितली. तर मी प्रांत कार्यालयासमोर सर्व उपस्थित शेतकऱ्यांच्या वतीने जे याला जबाबदार घटक आहेत म्हणजे इंदापूर तालुक्याचे आमदार, त्याचप्रमाणे उपवि माननीय तहसीलदार साहेब असतील, माननीय उपविभागीय साहेब असतील, माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील, की आज शेतकरी हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे, परंतु आज शेतकऱ्याचं खेळणं केलंय तुम्ही साहेब. ही ही वस्तुस्थिती फार भयानक आहे. शेतकरी राजा असताना त्याच्यावर जर अशी वेळ येत असेल तर याचं याच्यासारखं दुर्दैव भाग्य कुठेही नाही. खरे वास्तविक पाहता याकडे शासनाने आणि शासनाच्या अधिकारी वर्गांनी हा दुष्काळ निधी का आणि कोणत्या कारणास्तव आपण वितरित केला गेला नाही याचं आत्मपरीक्षण करण्याची वेळ संबंधित अधिकारी आणि पदाधिकारी यांच्यावर येऊन ठेपलेली आहे. तरी मी सर्व आम इंदापूर तालुक्याच्या शेतकरीच्या वतीने आणि उपस्थित सर्व उपोषणकर्त्यांच्या वतीने मी या जबाबदार सर्व अधिकारी पदाधिकारी यांना नम्रतापूर्वक विनंती करतो की आपण याकडे प्राधान्याने लक्ष देण्यात यावे की हा शेतकरी वंचित का राहिला आहे. पुरंदर आणि बारामती या ठिकाणी निधी पूर्णपणे वाटलेला आहे, सरसकट वाटलेला आहे, परंतु ही इंदापूर तालुक्यावर जी वेळ आलेली आहे ती का आणि कोणत्या कारणास्तव आलेली आहे ही इंदापूर तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी आणि संबंधित तहसीलदार मान्य तहसीलदार साहेबांनी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी यावर प्राधान्याने लक्ष वेधलं पाहिजे आणि ती वेधून शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या भूमिकेने आपण तातडीने कृपा करून निर्णय घ्यावा आणि शेतकऱ्यांना त्यांचं झुकतं माप, त्यांच्या कष्टाचं माप त्यांनी दिलं गेलं पाहिजे. ही नैतिक जबाबदारी आज सर्व शासनाच्या अधिकारी पदाधिकाऱ्यांची आहे. तो तुम्ही शेतकऱ्यांचं खेळणं करू नका, त्यांच्या कष्टाला करा. आज शेतकऱ्याला दुपारची भाकरी आज फडक्यावर खावी लागते. तुम्ही आज ऑफिसमध्ये आलिशानपणे जीवन जगता आणि शेतकऱ्यांच्या काय व्यथा असतात हे शेतकरी झाल्यानंतरच तुम्हाला कळू शकेल. तर या उपस्थित सर्व उपोषणकर्त्यांच्या वतीने मी तुम्हाला नम्रतापूर्वक विनंती करतो की या या प्रश्नाकडे आपण जे जबाबदार घटक आहेत की जे शासनाचे पदाधिकारी असतील, अधिकारी असतील, त्यांनी प्राधान्याने याच्यावरती तातडीने विचार करण्यात यावा. हे कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे. आज आम्ही घरातून सकाळी निघतो आणि संध्याकाळी जातो, आमची गुरं शेरडं उपाशी राहणार राहतात. याला जबाबदार कोण आहे? आम्ही का पळतो? आम्हाला का हक्काचे पगार नाही? तुमचे जर पगार लांबले तर तुम्ही मोर्चे आंदोलन करता. शेतकऱ्यांनी साहेब काय केलं गेलं पाहिजे याबाबत तुम्ही सांगा. आणि शेतकऱ्यांनी कसं जीवन करते? आज शेतकऱ्याला निसर्गासाठी तोंड द्यावं लागतंय आणि रानातून किती पगार पडला हे सुद्धा शेतकऱ्याला सांगता येत नाही. ही बाब तुम्ही प्राधान्याने शेतकरी झाल्यानंतरच शेतकऱ्याची व्यथा कळते. बाळंतणीच्या काळात हे बाळंतणीलाच माहिती असतात. तर अधिकारी आणि पदाधिकारी या सर्वांना आम्ही सर्व उपोषणकर्त्यांच्या वतीने विनंती करतो की याकडे आपण कृपा करून कानाडोळा करू नका. हा विषय कुठेतरी थांबवा आणि तातडीने या विषयावरती काहीतरी निर्णय द्या. देता येत असेल तर हो म्हणून सांगा, नसेल देता येत तर नाही म्हणून सांगा.
का नाही, का नाही द्या रे.
आणि का नाही याचा का, का नाही याचं कृपया तुम्ही स्पष्टीकरण करा. परंतु तुम्ही शेतकऱ्यांचं खेळणं करू नका, कारण शेतकरी हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि त्या कण्याला शेतकरी बळीराजाला तुम्ही अशी हेंडसाळाची वागणूक देणं म्हणजे तुमच्या राज्यकर्त्याला आणि अधिकारी प पदाधिकारी वर्गांना हे कितपत योग्य वाटतंय हे तुम्ही अंतःकरणापासून तपासा. तुम्ही राजमुद्रेच्या न्यायदेवते राजमुद्रेच्या झेंड्याखाली काम करत आहात. तुम्ही एक न्यायदेवता आहात. आम्ही तुम्ही न्यायदेवतेच्या अपेक्षेने तुमच्याकडे आज पाहतो आणि तुम्ही जर असं गप्प बसत असाल तर आमच्यासारखं आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी उपोषणकर्त्यांनी काय करावं याबाबत उपोषणकर्त्यांना तुम्ही न्याय द्या आणि हा विषय कुठेतरी थांबवा असं मी सर्व लाभार्थ्यांच्या वतीनं मी आपणास नम्रतापूर्वक विनंती करतो. आणि मी माझ्या शेटफळगडे गावामध्ये आज बाराशे शेतकरी वंचित आहेत आणि या बाराशे आणि इंदापूर आणि संपूर्ण इंदापूर तालुक्यामध्ये आज जो नऊ कोटी ब्याऐंशी लाखाचा जो निधी पडून आहे तो का आणि कोणत्या कारणास्तव निधी पडून आहे त्याचं आत्मपरीक्षण करणं सुद्धा गरजेचं आहे.
याला जबाबदार कोण?
तरी ज्यांच्यावर ह्या निधीचा अधिकार आहे आत्मपरीक्षण करण्याचा आणि वितरित करण्याचा, तो कृपा करून त्यांनी करावं आणि तातडीने या संदर्भात न्याय देण्याची भूमिका आपण राज्यकर्त्यांनी करावी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी करावी असं मी सर्व उपोषणकर्त्यांच्या वतीने नम्रतापूर्वक विनंती करतो आणि माझं स्पष्ट म्हणून करतो.
जोपर्यंत जोपर्यंत
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोपर्यंत मीटिंग लावत नाही आमची तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. निमगुडे गावामध्ये सव्वीस जून पासून हे उपोषण सुरू आहे.
या उपोषणाचा बावन्नवा दिवस आहे. ज्यावेळेस एकावन्नवा दिवस होता त्यावेळेस जे डी वाय एस पी साहेब आमचे बारामतीचे, त्यांनी आम्हाला बोलून घेतलं. ते म्हणजे पंधरा ऑगस्ट आहे, राष्ट्रीय सण आहे, तुम्ही काय करा, हे उपोषण स्थगित करा, आमची विनंती आहे. आम्ही त्यांच्या विनंतीला मान देऊन उपोषण स्थगित केलं. ते राष्ट्रीय सणाचा आम्ही आदर राखला. आज सोळा तारीख आहे. आमच्यापाशी पत्र आहे असं की या पत्रामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की सोळा आठ दोन हजार चोवीसला प्रांत साहेबासोबत तुमची मिटिंग ठेवली आहे आणि या मिटिंगमध्ये आमचा विषय एवढाच आहे की बाबा जे दुष्काळ निधीपासून शेतकरी वंचित आहेत त्यांना दुष् दुष्काळ निधी भेटावा. यामध्ये शासनाचा जी आर आहे, महाराष्ट्र शासनाचा जी आर असताना हा जी आर एकतीस जानेवारी दोन हजार तेवीसचा आहे. या जी आरमध्ये पान क्रमांक तीनमध्ये आठ नंबरचा मुद्दा आहे, प्रत्येक हंगामासाठी जमीन मालक किंवा जमिनीमध्ये लागवड करणाऱ्या व्यक्तींना शासनाने ठरवून दिलेल्या मुदतीमध्ये किंवा यथास्थिती शासनाने नियुक्त केलेल्या अधिकाऱ्याने ठरवून दिलेल्या मुदतीमध्ये मोबाईल ॲपद्वारे पीक पाहणी न नोंदवलेल्या खातेदाराची पीक पाहणी संबंधित तलाठी यांनी करणे आवश्यक आहे. असा जी आर असताना सुद्धा हा जी आर बघा, राज्यपाल, महाराष्ट्र राज्य सचिव, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य सचिव, उपमुख्यमंत्री सचिव, माननीय महसूल मंत्री खाजगी सचिव, विरोधी पक्षनेता खाजगी सचिव, राज्यमंत्री खाजगी सचिव, माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र शासन मंत्रालय, प्रधान सचिव विधानमंडळ सचिवालय, महालेखापाल महाराष्ट्र राज्य, महालेखापाल महापरीक्षा महाराष्ट्र राज्य, अप्पर मुख्य सचिव शिवसहाय्यक, सर्व विभागीय आयुक्त, जमाबंदी आयुक्त, सर्व जिल्हाधिकारी, माहिती व जनसंपर्क संचालन मंत्रालय, सर्व उपविभागीय अधिकारी, प्रांत अधिकारी म्हणजे प्रांत अधिकाऱ्यांना बी हा जी आर आहे पोचवला आहे. सर्व तहसीलदार म्हणजे सर्व तालुक्याचे तहसीलदार, भूमी अभिलेख, सर्व सहसचिव महसूल विभाग, त्याचप्रमाणे तलाट्यांना सुद्धा, तलाठी सर्कलांना हा जी आर पाठवला आहे. या जी आर असताना सुद्धा तलाट्याने पीक पाण्याची नोंद करणे आवश्यक होतं. तलाट्याने आणि सर्कल आणि तहसीलदाराने जाणून बुजून आमच्या इंदापूर तालुक्यावरती अन्याय केला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी न नो के नोंद न केल्यामुळे आमचा शेतकरी वंचित आहे. एक उदाहरण देतो. आज माझ्या गावामध्ये दोन हजार खातेदार आहे. गाव आहे निरगुड. त्यापैकी पाचशे लोकांना दुष्काळीचे पैसे भेटले आहेत, पंधराशे लोक वंचित आहेत. याचा अर्थ असा आहे की पंधराशे लोकांची पीक पाण्याची नोंदणी राहिलेली आहे म्हणून त्यांना पैसे नाही. बरोबर का?
बरोबर आहे.
मग पंधराशे लोकांची नोंदणी करणं हे तलाट्याचं काम होतं. तलाट्याने काम न केल्यामुळं नोंदणी न केल्यामुळे हे शेतकरी वंचित आहेत. आमची एकच म्हणणं या, आम्ही प्रांत आज आज आम्ही तेरा तारखेला तहसीलदारासोबत मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये साहेबांनी आम्हाला कुठलाही न्याय दिला नाही. ते ते असं म्हणतात की तलाठ्यांनी पीक पाणी राहिले, आम्ही काय करू आता? अहो तुम्ही काय करू, तुमच्या हाताखालचा तो सेवक आहे, त्याची जबाबदारी या, त्यांनी पीक पाणी नोंद केली पाहिजे म्हणून तुम्ही त्याला दंड केला पाहिजे. आमचं म्हणणं एकच आहे. आज आम्ही प्रांताधिकारी बारामती सोळा तारीख आहे आज इथं आलो आहे. आमचं म्हणणं एकच आहे साहेब की तहसीलदार, सर्कल आणि तलाठी यांच्यामुळं इंदापूर तालुक्यामध्ये पीक पाणी न लावल्यामुळं शेतकरी वंचित आहे. जबाबदारी कोणाची? पीक पाणी लावून जबाबदारी कोणाची? तुम्ही वंचित कुणामुळं? तुम्ही वंचित कुणामुळं? तलाठ्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे का? तलाठ्यावर गुन्हा दाखल झालाच तलाठ्यावर गुन्हा दाखल झालाच सर्कल गुन्हा दाखल झालाच, कसला गुन्हा दाखल झालाच पाहिजे. आमचं म्हणणं एवढंच आहे की तलाठी, सर्कल आणि तहसीलदार आज आमच्या उपोषणाचा बावन्नवा दिवस आहे. आज आम्ही पती पत्नी, मी भगवान बापू खारतुडे व पूनम भगवान खारतुडे मिरगुडे गावी उपोषणाला बसलो आहे. तसेच शेटफळगडे, लामजेवाडी आणि पिंपळ याही गावामध्ये याही गावामध्ये उपोषणाचा कितवा दिवस आहे आज? सोळावा दिवस आहे.
सोळावा दिवस, सोळावा दिवस.
हा बोला, दोन मिनिटं बोला. हा घ्या, नाव सांगा.
आज माझं नाव गणेश बागल, मी पिंपळ्या गावचा रहिवासी असून आमच्या तीन गावांच्या वतीने शेटफळगडे या ठिकाणी कलेक्टर ऑफिसच्या बाहेर उपोषण चालू आहे. तर साधा आतापर्यंत सोळावा दिवस झालं तर साधा तलाट्याच्या हाताखालचा कारकून सकट त्या- त्याच्याकडे आमच्याकडे पाहण्यासाठी आला नाही किंवा तुमचं म्हणणं काय, मी तलाट्यापर्यंत पोहोचवतो किंवा तहसील मार्फत आमच्या तलाठी ह्यांच्या मार्फत आम्ही पुढे हे करतो. कोणी सकट आमच्या मागा मागणीचा म्हणजे एक ही केला अक्षरशः दुर्लक्ष केलं, जाणून बुजून दुर्लक्ष केलेलं आहे
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय, हे वंचित कुणामुळं?
तलाट्यामुळं.
मग मला सांगा, गुन्हा दाखल झाला पाहिजे का?
झालाच पाहिजे.
हा तुम्ही बोला. हा.
मी उत्तम गुलाब.